नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानसे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे मी गणपतीच्या कारखान्यामध्ये. इकडे फिनिशिंगचं काम आहे, गणपती फिनिशिंग करायचं आहे. तर कशा प्रकारे गणपती फिनिशिंग करतात ते तुम्हाला थोडक्याच्या व्हिडिओच्या मार्फत दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणपती
केली.
अण्णाभाऊ साठे मोठा साहित्यिक होता ना रे? शायरी होतो, शायरीवाला होता अण्णाभाऊ साठे. लेखक होता.
लेखक होता आणि त्याचे होता, शायर होता आणि त्याचे हे होते, कथा होत्या, कादंबऱ्या होत्या.
इथं पण आहे का त्याची?
जास्त
बंद कर.
1-2 मिनिटात.
हात गेला तुझ्यामध्ये.
नाही, मी बघितलं, एकाला मी सांगितलं तर तो येतोय.
तर मित्रांनो, आत्ता सकाळचे 4 वाजलेत बरोबर. आपल्याकडे घड्याळ नाही आहे इकडे, पण मोबाईलमध्ये आता बघितलं तर 4 वाजलेत. तर आपला काम बऱ्यापैकी जय बजरंगबलीचा अवतारामध्ये गणपती होतो आहे. इकडे समोर आहे तो, वरती बघा तुम्हाला फोटो लावले बघा समोर, तसंच सेम बनवायचं आहे. आणि इकडे गणपती सगळे तयार झालेले आहेत. इकडे सगळे ह्या साईडला पण आहेत आणि इकडे पण आहे बघा. इकडे काम चालू आहे अजून. आणि इकडे ह्या गणपती कंपल्सरी फिनिशिंग करून तयार झालेत. त्यांना
और एक ग्लास बना, और एक ग्लास बना. हा, तीन चाय तरी
चहा नाश्त्याचा टाइम झाला आता.
चाय घे. ए, चाय उचल.
हे मुलं चहा नाश्ता करतात इकडे.
माझ्या इथे तांग.
हा बघा, आपला मित्र आहे हा इकडे, हा बघा.
एक आदमी तो तुला.
हे आमचे पांडुमामा आहेत आणि प्युअर कास्टर आहेत. हे बघा, संपूर्ण गणपती कास्टिंग म्हणजे हे करतात. आणि तिकडे आमचे असिस्टंट मामा आहे तिकडे बाजूला. हे बघा, सारंग मामा.
खाली म्हणजे देवा लावायची आहेत ना आता की फक्त आणि
हात लगाव.
हा येईल तो.
तो जर इकडे असणार ना तरी काय फरक पडत नाही.
तो तो होता तसा पण डेव्हलप करणार तरी पण आला तर काम वाढलं.
नाही पण मामा काय वाढतो काम आणि छातीचा म्हणाय गेलं ना मामा, डबल काम होतं. काय विनाकारण आहे, काय फुकटचं त्या जेवढ्या 2 मिनिटासाठी आपण सगळे छातडा बनवा, हे सगळं बनवा, किती वेळ लागतो.
टाइम
मग
याची ऍक्ट अशी नका बनवा, नॉर्मल आपले.
हे साधा आहे गणपती, हे काय डिजिटल थोडी आहे.
पहिले
म्हणजे काय दिसत नाही रे कसं बनवलं तर.
नाही नाही, त्यांचं पाय माणसं बॉडी बनवायची.
हा, मानसिकच बॉडी बनवतो, ह्याच्यात काय दिसत नाही, सगळं भाकरी आहे.
आणि ते त्याला फोटो फोटो काढा बघू. त्याच्या आत त्याचे देव आहे ओरिजिनल, ते काढा फोटो, बाहेर काढा.
हा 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 हा.
कुठला माणसाला देव असणार? दुसरा फोटो बघा, पाठचा फोटो. हो काका, काय बघता?
अरे हो, जरा धीर घे, काढतो लो.
परत तोच बनवतो. हा बघा.
अच्छा अच्छा, हा हा रे. अरे आपण म्हणजे ह्या तो गणपतीच्या स्वरूपात केलेला आहे, पण गणपती असाच आहे तो.
हा हा आता लागतो.
चार बोटांनी
नाही नाही, ए तुझ्याकडनं वरती उचलायला पाहिजे.
हा, गडबड नको करू.
नाही, सरळ करतो असं.
सरळ
हा बस.
सरळ अजून
ए इथे ऐका रे, तुझ्याकडनं थोडं वरती उचल.
बाबा तिकडे मानत टाक.
भैया पकड जरा, भैया पकड.
बाबू बाबू इकडे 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 इथे टाक, पुढे नको, इथे या या या.
साईडला साईडला, तुझ्या साईडला, तुझ्या साईडला.
काढ.
वर जातोय. खाली वा, खाली मारा, खाली पड.
अरे कुठे मान कुठे गेली तू बघ. अरे माझ्याकडे का बघतोय? माझ्या गणपतीकडे बघ. अरे हा फिरव. ते पहिले काय मानापासून काढ बाहेर. अरे लावायचंय परत तिथं.
हा पण कुठे लावायचं?
अरे इथं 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 पुढे लावतो.
इथे.
हा
भैया पकड, हा. उतर वर. हा.
पहिला पहिला आधी गणपती खाली घे, घे खाली.
आता मान लावा, मान लावा खाली सरळ.
हा हा, नाही बरोबर आहे. गणपती छातीचा भाग आहे ना, समोर आला, बाकी
हे हलवलं का रे?
ए, थांब थांब, पॅकिंग काढली काय?
काय केलं ना आहे बरोबर आहे.
अरे जागेवर आहे.
आता काय कर, हे काय कर बाबू, माझ्याकडे बघ बाबू, थोडा मागे घे. हा बस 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 बस.
बरोबर आहे.
ए बाबू, तुझा डोका बाजूला घे.
जास्ती गेला.
काय कर, थोडा वरून थोडा खाली घे, जरा हलकासा खाली घे. हा बस बस. हे तुझा डोका जवळ नको आणू रे, असंच ठेव मागं.
अहो पकडायला लागतं ना ताई, खाली सरकते तर.
बस राहू दे.
अरे बैठ जा नीचे. नको, नीचे नको.
तर मित्रांनो, ही आमच्या कारखान्यामध्ये आज गटारी आहे.
खाली आडवी कर.
हे बघा, आज गटारी होणार आहे आणि आम्ही बिर्याणी स्पेशल ऑर्डर दिली आहे.
आता कसं झालं? बस व्यवस्थित.
बघा इकडे.
दोन ठेवतो हे ना.
बिल्डिंग नीचे कचरा सध्या.
तो खाली पेंटर करताय ना.
कधी पण येत नाही ऑफिसला?
येतो ना.
रोज 4-5 वाजेपर्यंत असतो.
चला तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या कारखान्यामध्ये
कोणातरी गेली हे हो.
हा
गटारी करतोय, म्हणजे साधे सिंपल गटारी. आणि आम्ही बिर्याणीची ऑर्डर दिली होती, तर बिर्याणी आदल्या इकडे आणलं आम्ही आणि आता सुरुवात करतोय.
मी मीरा रोडला राहिलाय ना, मी अंधेरीला कामाला आहे. <laughs> आता मी घरी जातो.
आमच्या कारखान्यामध्ये अशी सिस्टम असते बघा, ही सगळेजण बसलेत बाजूला इकडे.
हे लोक अजून फिरायला गेले का?
हे बघा,
सचिन गेलाय सकाळी.
आणि आपले मित्र कामगार, हेल्पर, कारागीर सगळे आम्ही एकत्र बसतो.
राहायला इकडेच आहेस ना?
शेठ पण एकत्र. आणि आमचे बाळू मामा, आपला इकडे एक फिनिशनर मास्टर आहे बघा इकडे, सतीश पाटील, सतीश मोकल का? सॉरी हा, सतीश मोकल. चला तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया जेवायला. तुम्ही सुद्धा जेवायला या. गणपतीच्या कारखान्यामध्ये आमची आज गटारी मानतो आहे ना मा, सिंपल, दारू बिरू नाही अजिबात, काय फक्त डाळ बिर्याणी बस, स्पेशल बिर्याणी आहे, दारू वगैरे काय नाही.
दे एक छोटी डिश दे. पांडू, आज का बिर्याणी मागवली? दे ना जरा एकच चमचा दे.
हा थांबा थांबा देतो.
घे घे मामा दे.
आम्ही इथे सगळं करतो. आपण का राम आहे काय आहे, काय सीन आहे? बिल्डर बनवलंय.
मद्रासांचा देव आहे. काय नाव आहे? अय्यप्पा काय असं नाव आहे.
अय्यप्पा,
नाव.
काम ना.
मद्रासांचाच आहे.
अय्यप्पा नसणार रे, हा असेल.
माझ्यात नसतं मध्ये लोक.
मुरुगन, मुरुगन, मुरुगन.
बस चालेल. मित्रांनो, आपला गणपती बाप्पा पूर्णतः रेडी झालेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. जवळजवळ 3 दिवस झाले गणपती बाप्पा तयार होतोय. 3 दिवसात गणपती बाप्पा तयार झाला आहे. पण या गणपती बाप्पाचं स्वरूप आहे मद्रासीमध्ये गणपती आहे. मित्रांनो, माझ्या गावचे गणपती आहेत माझ्याकडून घेतात, लवेश बाबरकर, चिकोले गावचे आणि राहतात मालाडला. तर आज योगायोगाने मी इकडे काम करत असताना ते मला भेटायला आले, खूप बरं वाटलं. आणि आपले शेजारी गावचे आहे, चिकोले गावचे, आणि माझ्याकडून ते गणपती पण घेतात. योगायोगाने यांची गाठभेट झाल्याबद्दल मी त्यांचे खूप मनापासून आभार, धन्यवाद. आणि खूप बरं वाटतं जरा असे लोक आपल्या जवळचे मिळाल्यानंतर खूप बरं वाटतं. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो नमस्कार. गणपती बाप्पा कंप्लीट रेडी झालेला आहे. सुरुवाती एंडिंग जॉईंटपासून तर फिटिंगपर्यंत आणि फिनिशिंगपर्यंत कशा पद्धतीने गणपती बाप्पा तयार झालेला आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसं वाटलं, कसं काम वाटलं ते नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओ पाहत आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि असंच मला सहकार्य करत राहा. माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हालापर्यंत पोचणार. आणि मित्रांनो, तुम्ही आवडीने माझ्या व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि बाजूला जी घंटी आहे तिला क्लिक करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या.